वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत पंढरपूरचा विठ्ठल. या पंढरपूरच्या विठ्ठलाविषयी अनेक वाद आणि प्रतिवाद सुरू आहेत. या वादामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाद म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार आहे. हा वाद सध्या चर्चेमध्ये आहे. खरं पाहायला गेलं तर पंढरपूरचा विठोबा हा बुद्ध नाही आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार नाही, याचे अनेक प्रकारचे पुरावे मी लोकांना दिले, तरीसुद्धा काही लोकांना समाधान झालं नाही. त्या लोकांनी त्यांची बाजू ठामपणे मांडायला सुरुवात केली. ते अजूनही जोर लावून सांगतात की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार आहे. पण त्या लोकांना मी अनेक प्रकारचे पुरावे दिले आणि हे पुरावे देत असताना त्या लोकांनी मला कमेंट माध्यमातून सांगितलं, महाराज साहित्यातला पुरावा देऊ नका, ऐतिहासिक काही पुरावा तुमच्याकडे आहे का? ऐतिहासिक पुरावा आम्ही मान्य करू. तर मंडळी, माझ्याकडे ऐतिहासिक पुरावा आहे, जो इतिहासामध्ये नोंद आहे, पुरातत्व विभागाकडे त्याची नोंद आहे. असे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. जे मी 17-18 पुरावे सांगणार आहे त्याच्यातलाच एक ऐतिहासिक पुरावा मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या पुराव्याच्या माध्यमातून मी सिद्ध करून दाखवणार की पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार नाही आणि पंढरपूरचा विठोबा हा बुद्ध नाही. तर मंडळी, हा पुरावा ऐकण्यासाठी, हा पुरावा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्ही संपूर्ण बघितला पाहिजे. या पुराव्याच्या माध्यमातून मी एक सिद्ध करणार आहे की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार नाही. तर हा पुरावा पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध नाही आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु हे माहीत असून सुद्धा काही लोक जोम लावून, काही लोक जोर लावून ठामपणे सांगतात की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे. खरं पाहायला गेलं तर त्यांना गौतम बुद्ध सगळीकडे दिसायला लागलेत. मला गौतम बुद्धाविषयी आदर आहे, मी त्यांच्या विचाराने आचाराने चालणारा माणूस आहे, मी त्यांना मानतो. परंतु कुठेही जाऊन गौतम बुद्धांना बघणं योग्य नाही. खरं पाहायला गेलं तर पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही याचे मी अनेक पुरावे लोकांना दिले. पुराव्यामध्ये प्रामुख्याने साहित्यातला पुरावा असतो, शिलालेखातला पुरावा असतो, पुन्हा समकालीन संत साहित्यातला पुरावा असतो, नाणे असतात, त्या ठिकाणी कोरीव बांधकाम असतं. म्हणजे अनेक प्रकारचे पुरातत्वीय पुरावे त्या ठिकाणी मी लोकांना देण्याचं काम केलं. साहित्यातले पुरावे तर मी लोकांना अनेक वेळा दिले आणि साहित्यातले पुरावे देत असताना संत साहित्यातले अभंग सांगितले, शंकराचार्यांनी जे श्लोक लिहिले ते श्लोक सांगितले, पण लोकांना समाधान झालं नाही. लोक म्हणले साहित्यातला पुरावा जास्त करून मान्य केला जात नाही.
असं नाही खरं त्यांचं साहजिक आहे. साहित्यातला पुरावा एखाद्या वेळेस भेसळ असू शकतो, परंतु पुरातत्वीय जो पुरावा आहे याच्यामध्ये भेसळ नसते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरातत्वीय पुरावा सांगणार आहे. या पुराव्याच्या माध्यमातून पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध नाही आणि पंढरपूरचा विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार नाही हे सिद्ध होणार आहे. आणि हा पुरावा पुरातत्व विभागाकडे नोंद सुद्धा आहे. पुरातत्व विभागाने त्याला त्या ठिकाणी मान्यता सुद्धा दिलेली आहे. मंडळी, जे लोक म्हणतात ना महाराज तुमचा काही अभ्यास नाही, तुम्हाला काही येत नाही, तुम्ही वाचन करा, ते करा, हे करा, ते करा, एक लक्षात ठेवा, मला फक्त कोणापुढं चापलूसी करता येत नाही, याच्यामुळं तुम्हाला वाटतं महाराजाचा अभ्यास नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, माझी केसं पांढरी व्हायला लागलीत, बरेच पुस्तकं वाचलेत, बरंच शिक्षण झाले. बांडगुळांनो, तुम्हाला 2-4 पुस्तकं वाचले म्हणजे तुम्ही काही विद्वान झाले असं नाही. वारकरी संप्रदायाचं साहित्य वाचा, वारकरी संप्रदायाची आचारसंहिता वाचा, गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला आणि मगच पंढरपूरच्या विठ्ठलाविषयी तर्क कुतर्क करा. ज्या लोकांची वारकरी संप्रदायामध्ये काही साधनाच नाही त्या लोकांनी वारकरी संप्रदायावर बोलावं, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काही नाही. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुरावा देणार आहे. आणि कमेंट करणाऱ्यांनो जरा लाज बाळगा, आपण काय कमेंट करतोय, समोरचा काय विचार मांडतो, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. मी माझी कळकळीनं बाजू मांडतोय. खरं पाहायला गेलं तर मला सगळ्या धर्मांबद्दल आदर आहे, सगळ्या धर्मांची विचारधारा मी मान्य करणारा माणूस आहे. आणि वारकरी संप्रदाय हा सर्व धर्म समभाव या विचाराने चालणार आहे. वारकरी संप्रदायाने कधी कोणाचा द्वेष केला नाही, कधी कोणाचा मत्सर आणि तिरस्कार केला नाही. तरीसुद्धा काही लोक वारकरी संप्रदायाच्या विठ्ठलाला बुद्ध म्हणण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्या लोकांना अनेक प्रकारचे पुरावे पाहिजे असतात, त्याच्यातला एक ऐतिहासिक पुरावा देतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा पुरावा. यादवांचं राज्य आपल्या आपल्या या देशावरती होतं. 12व्या शतकात, 13व्या शतकातही यादवांचं राज्य होतं. खरं पाहायला गेलं तर पंढरपूर कधी होतं? जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. म्हणजे पंढरपूर जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा पंढरपूर अस्तित्वात होतं. आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचा जर आपण इतिहास पाहायला गेला तर हा फार पुरातन आहे. विठ्ठल मंदिर फार पुरातन आहे. महाभारतामध्ये, रामायणामध्ये याचे उल्लेख सापडतात, स्कंद पुराणामध्ये याचे पुरावे सापडतात. स्कंद पुराणामध्ये तर भला मोठा त्यांचा अध्याय आहे पांडुरंग महात्म्य म्हणून. तर ते सोडा, ते धार्मिक गोष्टी तर तुम्हाला मान्यच नाही. मुळामध्ये तुम्ही नास्तिक असल्यामुळे हे पुरावे तुम्हाला मान्य नाहीत, परंतु तुम्हाला ऐतिहासिक पुरावा मी देणार आहे आणि तो लिहून सुद्धा आणला आहे. तर मंडळी, 12व्या शतकामध्ये आपल्या या ठिकाणी यादवांचं राज्य होतं. या यादवांच्या राज्यामध्ये शके 1111मध्ये राजा भिल्लम यादव, हा राजा भिल्लम यादव नावाचा एक राजा होता. या राजाने आणि त्याचे जे महाजन मंडळी होते, त्याचे जे पंतप्रधानमंत्री होते, त्याचे जे राजदरबारातले सहकारी होते, हे सगळे सहकारी विठ्ठलाचे भक्त होते.
पूर्वी पांडुरंगाचं मंदिर छोटंसं होतं, गाभारा होता. मग या राजा भिल्लमनं काय केलं, त्याच्या सहकार्यासोबत मिळून ते विठ्ठलाचं मंदिर बांधलं, त्याचा जीर्णोद्धार केला. आणि याचा पुरावा कशामध्ये माहिती आहे का? श्री विठ्ठल एक महासमन्वय हे पुस्तक आहे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. श्री विठ्ठल एक महासमन्वय आणि त्याचे लेखक आहेत बघा रांची ढेरे. आणि पान क्रमांक 402, या 402 पान क्रमांकावर हा पुरावा आपल्याला सापडतो. 12व्या शतकामध्ये 1111मध्ये, शके 1111ला राजा भिल्लमनं ते विठ्ठलाचं मंदिर बांधलं. आणि विठ्ठलाचं मंदिर बांधत असताना त्याने अनेक प्रकारे थोड्या पद्धतीने विस्तार केला. आणि नंतर तुम्हाला हेमांद्री पंडित तर माहिती आहे, ज्यांनी इतिहास वाचला आहे, चालुक्याचा इतिहास वाचला असेल, राष्ट्रकूटांचा वाचला असेल, यादवांचा वाचला असेल, त्यांना हेमांद्री पंडित माहिती आहे. 1195 आणि 1200 शके सन 1273ला हेमांद्री पंडित आणि देवगिरीचा जो राजा होता रामचंद्र देवराय, हा रामचंद्रदेव राजा आहे ना, आणि त्याचा जो हेमांद्री पंडित आहे, या दोघांनी मिळून पंढरपूरच्या मंदिराचा विस्तार केला. आणि एवढा विस्तार केला की तिथलं जे दगडी बांधकाम आहे रामचंद्र देवराय आणि भिल्लम नावाच्या राजाच्या काळात झालं. आणि याला हेमांद्री पंडिताच्या साहित्यामध्ये अनेक प्रकारचे पुरावे सापडतात. जे लोक म्हणतात की पंढरपूरचं विठ्ठल मंदिर अजून कोणीतरी बांधलं असेल, तर ही गोष्ट लक्षात घ्या, हे सगळे राजे हिंदू होते आणि ते बुद्धविहार कशाला बांधतील? हा एक पुरावा तुमच्या समोर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासमोर जो लाकडी सभागृह आहे ना, हा लाकडी सभागृह संत जळोजी आणि मळोजी महाराज यांनी उभारलेला आहे. हे एक सुतार समाजातले संत होते. वारकरी संप्रदायामध्ये त्यांची खूप मोठी साधना होती. आणि याचा पुरावा म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी अनेक प्रकारचे पुरावे अजूनही तुम्हाला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पाहायला मिळतील. तर जळोजी मळोजी महाराज जे आहेत, तुम्ही वास्करांच्या फडामध्ये जा किंवा आता तुम्हाला फड परंपराच माहीत नाहीत, वारकरी संप्रदायाचं ज्ञानच नाही, तर तुम्ही काय त्याच्यावर बोलणार? पण जे फड परंपरेतले अधिकारी आहेत त्यांना जळोजी मळोजी महाराज माहिती आहे. त्या जळोजी मळोजी महाराजांनी स्वतः त्या ठिकाणी लाकडी मंडपाचं बांधकाम केलं आणि तिथलं जे दगडाचं मंदिराचं बांधकाम असेल हे यादवांच्या काळात, रामचंद्रदेवरायांच्या काळात झालेलं आहे. म्हणजे काय तर 12व्या 13व्या शतकामध्ये त्या मंदिराचा विस्तार झालेला आहे. पूर्वी मंदिर छोट्या स्वरूपात होतं. तर मंडळी, हा झाला ऐतिहासिक पुरावा. आता एवढा पुरावा देऊन जर तुम्हाला तुमचीच लाल करून घ्यायची असेल तर बघा बाबा, तुम्हाला हात जोडतो, पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध नाही आणि पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बुद्ध विहार नाही, हे पुन्हा एकदा सांगतो, हात जोडून सांगतो. आणि जर नसल पटत तर तुमची इच्छा, मी काय करू शकत नाही. आणि एक लक्षात घ्या, 17-18 पुरावे, त्याच्यातले 2 पुरावे सांगितलेत, अजून 15 पुरावे बाकी आहेत. असेच एक एक पुरावे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, हे सगळा पुरावा जर तुम्हाला मान्य झाला असेल तर नक्कीच कमेंट माध्यमातून याच्याविषयी नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.